बनावट शाळेचे दाखले देणाऱ्या वाघर्डे शाळेच्या मुख्याध्यापकांवर गुन्हा दाखल करून नोकरीतून काढा, बिरसा फायटरची मागणी. उपविभागीय अधिकारी, गट शिक्षण अधिकारी व पोलीस निरीक्षक यांना निवेदन. चुनीलाल दगा जाधव यांच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावर पाटील व पावरा अशा दोन जातींची नोंद करून बनावट दाखले तयार करणाऱ्या संबंधित मुख्याध्यापक, जिल्हा परिषद मराठी शाळा वाघर्डे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार यांची सखोल चौकशी करून भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस व शिक्षण कायद्याअंतर्गत फौजदारी गुन्हा दाखल करून सेवा समाप्त करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय अधिकारी, गटशिक्षण अधिकारी व पोलीस निरीक्षक शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, सुरेश पवार, रामदास मुसळदे, जगदीश डुडवे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. चुनेलाल दगा जाधव, राहणार वाघर्डे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार यांचे जात वैधता प्रमाणपत्र क्रमांक C V C N D B बारा शून्य आठ ऑब्लिक सी आर बारा अठ्ठावीस ऑब्लिक डी दोन तीन हे अनुसूचित जमाती प्रमाणपत्र पडताळणी समिती नंदुरबार यांनी दिनांक रोजी अवैध ठरवलं. म्हणजे जात वैधता प्रमाणपत्र खोटं ठरवलंय. आदेशात असं म्हटलंय की पाटील ही जात अनुसूचित जमातीमध्ये म्हणजे आदिवासीमध्ये समाविष्ट नाही. राष्ट्रपती महोदय यांनी अनुसूचित जमातीकरता घोषित केलेल्या प्रेसिडेंटल ऑर्डरमध्ये पाटील जातीचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश नाही. चुनीलाल दगा जाधव यांच्या सतरा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजीच्या शाळा सोडल्याच्या प्रमाणपत्रावर मुख्याध्यापक जिल्हा परिषद मराठी शाळा वाघर्डे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार यांनी जातीची नोंद पाटील अशी केली. वरील माहिती शाळेतील जनरल रजिस्टर क्रमांक एक नुसार असं दाखवल्यावर लिहिलंय. संदर्भ क्रमांक तीन अनुसार दिनांक पंचवीस जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी दिलेल्या शाळा सोडल्याचं सर्टिफिकेटवर जात हिंदू पावरा लिहिली आहे. वरील माहिती रजिस्टर वर हुकूम आहे असं दाखवलंय. पावरा ही जात अनुसूचित जमातीत म्हणजेच आदिवासीत येते. पाटील ही जात मराठा समाजात येते. पावरा व पाटील या दोन स्वतंत्र जाती आहेत. पावरा व पाटील या जाती एक नाहीत. मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा वाघर्डे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार यांनी शाळा सोडल्याच्या दाखल्यावर पाटील व पावरा अशा दोन वेगवेगळ्या जातींची नोंद केलेली दिसून येते. शाळेतील मुख्याध्यापकांना शाळेतील जनरल रजिस्टर क्रमांक एक मधील नोंदी बदलता येत नाहीत. नोंदी बदलल्या तर तो कायद्यानुसार गुन्हा आहे. एका दाखल्यावर पाटील जात, दुसऱ्या दाखल्यावर पावरा जात लिहून मुख्याध्यापक यांनी बनावट शाळेचे दाखले तयार करून शासनाची दिशाभूल व फसवणूक केली.
शाळेच्या दाखल्यावरती पाटील जातीची नोंद पावरा अशी करणाऱ्या जिल्हा परिषद शाळा वाघर्डे येथील मुख्याध्यापकाची सखोल चौकशी करून त्यांच्यावरती भारतीय न्यायदंड संहिता व शिक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून त्या मुख्याध्यापकांना तात्काळ नोकरीतून काढा अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय उपविभागीय अधिकारी शहादा, माननीय पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा, माननीय गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती शहादा यांच्याकडे केलेली आहे. वाघर्डे येथील श्री चुनीलाल दगा जाधव या एकाच व्यक्तीची सन दोन हजार एकोणीसमध्ये मुख्याध्यापकांनी शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती पाटील अशी जातीची नोंद केलेली आहे आणि सन एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये दिलेल्या शाळेच्या दाखल्यावरती जातीची नोंद पावरा अशी केलेली आहे. व्यक्ती एकच, परंतु शाळेच्या या दोन्ही दाखल्यावरती पावरा व पाटील अशी जातीची स्वतंत्र दोन जातीची त्यांनी नोंद केलेली आहे. या मुख्याध्यापकांनी बनावट दाखले देऊन शासनाची व सामान्य जनतेची फसवणूक केलेली आहे, दिशाभूल केलेली आहे आणि अशा बनावट दाखल्यांमुळे आमच्या पावरा समाजाच्या जातीमध्ये म्हणजेच आदिवासींमध्ये अन्य जातीची घुसखोरी वाढत आहे. हे अशा बनावट दाखल्यांच्या आधारे आमच्या आदिवासींचं आरक्षण कोणीही घेत आहे, म्हणून असे बनावट दाखले कोणी देऊ नये आणि ज्यांनी कोणी अशा पद्धतीने बनावट दाखले बनवून हे शाळेचे दाखले दिलेले आहे त्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि ज्या मुख्याध्यापकांनी असे बनावट दाखले दिलेले आहे त्यांच्यावरती भारतीय न्यायदंड संहितेनुसार गुन्हे दाखल करून त्यांना नोकरीतून काढून टाका अशी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे मागणी केलेली आहे. जय बिरसा, जय आदिवासी.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी संजय पराडके, धडगाव, शहादा.